हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ. कशा आहेत सगळेजण? आशा करते की मस्त असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे को म्हशीच्या कोवळ्या दुधाचं खरूज बनवून. तर सर्वांनाच येत असेल, पण मी आपला असाच आपल्या व्ह्यूजसाठी म्हणा ब्लॉग बनवलेला आहे. तर खरवस बनवायचं होतं. आमच्या इथं पाहुण्याकडून दूध आलं होतं. हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा एक पातेलं घेतलं मी स्वच्छ करून आणि धुवून घेतलं पातेलं, कारण मला धुलेले पण भांडे असले तरी नाही आवडत, धुवूनच घ्या वाटते. पाल वगैरे फिरली याची भीती वाटते. नंतर ते दूध एका पातेल्यात काढलं. देख सकते भाई, एक लिटर दूध का मैंने खरवस बना दिया. खरवस, खरूज, कुणी काय कुणी काय म्हणतात, तर आमच्याकडं खरूज म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून. नंतर थोडंसं बाटली इसळून घेऊन पाणी टाकली. नंतर गॅस ऑन केला आणि गॅसवर शिजवाय ठेवलं. हे बघा, आमच्या शेंगा शेतातल्याच आहेत, पण थोड्याशा वरती ठेवल्या कारण जेवताना खावायचं वाटतात. इथं बनवत होती आई भाकरी आणि आईनं मला काम लावलं होतं भाकरी शेवटची भाजून घे म्हणून. आणि हे बघा, मी भाकरी पलटली डम कन्या. आणि हे बघा, दूध शिजत होतं, पण काय झालं, दूध तापाय लागलं. मग मी काय केले, थोडीशी साखर टाकली आणि मग त्याचं फुटून झालं खरूज. केव्हाही लक्षात ठेवा, खरूज जर बनत नसेल, दोन चार दिवसाचा असेल गाईच्या म्हशीचं दूध, तर त्यात थोडंसं गूळ किंवा साखर टाकलं की ते दूध फुटतं आणि त्याच्या खरवस किंवा खरूज तयार होतं. या प्रकारे करून बघा ट्राय. तर मी केलं आणि थोडीशी चुटकीभर साखर टाकून त्याला मस्तपैकी शिजवून घेतलं. भाकरी इकडं मस्तपैकी भाजून घेतली आणि देखो कैसे उछल कूद कर रहा है. देखो मैंने बनाया और आपको दिखाती हूँ. ये देखिए, बन गया हमारा खरूज, खरवस, जो चाहे आप उसको नाम दे सकते हैं. तर काय आहे मित्रांनो, कसंही असलं तरी शेतकऱ्याचे आणि खेड्यातले लेकरं प्रत्येक गोष्टीत त्यांना येतातच आणि शिकतातच. त्यांचे असे चोचले पुरवलेले नसतात अति सिटीतल्या लेकरांसारखे. ते लहानपणापासूनच असतं, त्यांना येतं. त्यानंतर मी दिलं खरूज खायला लेकरांना. हे बघा आमची शिया, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवाले. आणि विचारलं मी शियाला कसं लागतंय. बघा शियानं कसं साईन दिलं.
भारी, वा वा. आणि मला काही बनवल्यानंतर फक्त लेकरावानी चांगलं म्हटलं की मला ते भरून पावतं. केलं बेजार झालं त्याचं सार्थक होतं. कारण मी तर सहसा जास्त कुकिंग करत नाही, कधी कधी माझ्या मनातील मूड वाईज असते माझी कुकिंग. बघा अशी कशी गुप्पू गुप्पू खाल्ले. <laughs> तुमचा दिवस आनंदात जावो आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक्स, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. ते बघा शियासुद्धा बाय बाय करते. <laughs> Bye bye, good bye.